पहिल्यास आपण श्रद्धांजली दिली काश्मीरमधल्या पहलगाम मधल्या ज्या आपल्या पर्यटकांना दुर्दैवी मृत्यू आला. मी तेव्हाही म्हणालो होतो, या पाकिस्तानला धडा शिकवण्याची आवश्यकता आहे. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से. आणि आपल्या प्रधानमंत्री महोदयांचं मी अभिनंदन करतो, भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करतो की त्यांनी ईट का जवाब पत्थर से नहीं, गोली का जवाब मिसाईल से दिला आणि अतिरेक्यांचे नऊ दहा अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. जशास तसं उत्तर दिलं. आणि पाकिस्तान त्याला पोकळ घोषणा देतो, हा मी अणुबॉम्ब टाकू ये मग. अरे तुम्हाला राशन खरेदी करायचे पैसे आहेत का? ते पहिलं बघा, बुडाखाली तुमच्या काय जळतंय ते, आणि मग भारताला लष्कराला आव्हान द्या. आता पूर्वीचा भारत नाही. अरे पूर्वी आपल्या सैनिकांचे, सीमेवर लढणाऱ्या जवानांचे माना कापून पाकिस्तानमध्ये आतंकवादी घेऊन गेले, तरी तेव्हाचे राज्यकर्ते हू का चू नाही केला. आता पूर्वीचा भारत नाही, नवा भारत आहे, घुसके मारेंगे वाला भारत आहे आणि त्याचा अभिमान आहे. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर प्रधानमंत्री महोदयांनी नाव दिलं. त्या आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर कुंकू पुसण्याचं पाप त्या आतंकवादी पाकड्यांनी केलं, त्यांना धडा शिकवण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलं. अजूनही काम चालू आहे, अजूनही कधी काय होईल माहित नाही. तुम्हाला इकडे mock drill mock drill mock drill करायला सांगितलं आणि करेक्ट कार्यक्रम तिकडे वाजवला. आणि म्हणून प्रत्येक देशवासियाच्या मनामध्ये पाकिस्तानच्या बद्दल चीड, संताप, उद्रेक आणि बदल्याची भावना होती. आणि म्हणून मी भारतीय जवानांचं मनापासून अभिनंदन करतो आणि प्रधानमंत्री महोदयांना देखील धन्यवाद देतो की आपल्या भारतीय सैनिक देशवासियांच्या मनातली इच्छा ओळखून आपण काम केलं. संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी उभा राहिलाय, देशाच्या पाठीशी जगभरातले देश उभे राहिले आणि आपण अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले, दहशतवाद्यांना मारलंय, ठोकून काढलंय. त्याने म्हटलं होतं चुन चुन के मारेंगा, मी म्हणालो तुमको ढूंढ ढूंढ के मारेंगे, आणि ढूंढ ढूंढ के मारला आपल्या सैनिकाने. आपण कुठल्याही नागरिकाला मारलं नाही, सिव्हिलियनमध्ये अटॅक नाही झाला, आपला टार्गेटेड अटॅक आपल्या सेनेच्या जवानांनी केला. फक्त अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले. आणि म्हणून आता जास्त मी काय बोलत नाही, पुढे अजून बघा काय काय होतंय. आणि जे होईल या देशाच्या भल्यासाठी होईल, या देशाच्या रक्षणासाठी होईल, कारण आपण देशप्रेमी आहोत. बाळासाहेब म्हणायचे देश पहिला, राष्ट्र पहिलं, बाकी नंतर. आणि म्हणून हा Eknath Shinde काही पर्वा न करता सरळ काश्मीरला पोहोचला या महाराष्ट्रातल्या लोकांना आणण्यासाठी. आणि हेही आपण सगळ्यांनी पाहिलं. घरात बसून चालत नाही. आणि म्हणून आपण जे काही निर्णय घेतले, आज किती निर्णय आपण घेतले ते आपण मोजावे लागतील आणि त्याला वेळ पुरणार नाही. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा सांगतो, आपण कॅबिनेट आता चौंडीला घेतली, तिथं नाव होतं अहमदनगर. आपण मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा एका कार्यक्रमाला गेलो आणि व्यासपीठावर मला सांगितलं याचं नाव अहिल्या देवीनगर झालं पाहिजे. तिथंच जाहीर केलं, पंधरा महिन्यात अहिल्या देवी नगर झालं, औरंगाबादचं संभाजीनगर झालं, उस्मानाबादचं धाराशिव झालं, असे ऐतिहासिक कामं झाली आपल्या सरकारच्या काळात. यापुढे देखील महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून येणाऱ्या आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. नेत्यांच्या निवडणुका झाल्यात, आता आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना नेत्यांनी माझ्या सकट सज्ज व्हायला पाहिजे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील आपला महायुतीचा भगवा झेंडा डौलाने आपल्याला फडकवला पाहिजे. यासाठी सगळ्यांनी कामाला लागा. प्रीतीताईंचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. सगळ्या त्यांच्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचंही मनापासून स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो.